कोरेगाव तालुक्यातील वाठार किरोली येथे भांडण सोडवण्याच्या रागातून एकाने दोघावर गुप्ती व लोखंडी फायटरने वार करून जखमी केले आहे. रहिमतपूर पोलिसांनी वाठार येथील संशयित आरोपी गणराज वसंत गायकवाड व सूरज विश्वनाथ घोरपडे या दोघांना अटक केली आहे. या प्रकरणी वाठार येथील सतीश पृथ्वीराज पवार यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. बुधवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सतीश पवार यांच्या चुलत्यांना संशयित आरोपी गणराज गायकवाड याने काही कारणावरून मारहाण केली होती. त्यावेळी त्यांचे भांडण मध्यस्थी करून सतीश पवार यांनी सोडवले होते. भांडण सोडवण्याचा राग मनात धरून गणराज गायकवाड याने मंगळवार दिनांक पंधरा मार्च रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास सतीश पवार यांना किरोली रस्त्यावरील कॅनॉलच्या पाटावर बोलावून घेतले. तेव्हा तू भांडणामध्ये का पडलास? तुला लय मस्ती आली आहे का? तुला आता दाखवतोच, तुझा गळा चिरून तुला संपवतो, अशी धमकी देत जीवे मारण्याच्या उद्देशाने त्याच्याकडील गुप्तीने सतीश पवार याच्या गळ्यावर वार करण्याचा प्रयत्न केला. तो वार सतीश पवार यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु डाव्या हातावर गुप्तीचा वार झाल्याने हाताला दुखापत झाली. गणराज गायकवाड याने सतीश पवार याच्याबरोबर आलेल्या अक्षय पवार याला लोखंडी फायटरने मारहाण केली. हनुवटीवर मार लागल्याने अक्षय पवार जागीच बेशुद्ध पडला होता. सतीश पवार याने संशयित आरोपी गणराज गायकवाड याला पकडण्याचा प्रयत्न केला असता दुसरा संशयित आरोपी सूरज घोरपडे हा गणराज गायकवाड याला दुचाकीवरून पळवून घेऊन गेला. याबाबतची तक्रार सतीश पवार यांनी रहिमतपूर पोलीस ठाण्यात दिल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांनी दोन्ही संशयित आरोपीवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. विनाकारण भांडण करून दहशत माजवणे, दोन समाजात तेढ निर्माण करून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न बिघडू पाहणाऱ्यांची गय केली जाणार नसून त्यांच्या विरोधात कडक स्वरूपात कायदेशीर कारवाई केली जाणार आहे, असा इशारा रहिमतपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांनी दिला आहे.